गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत, तर काही ठिकाणी घरामध्ये गणपती बाप्पा बसवत नाहीत. पण प्रत्येक व्यक्ती, महिला असेल किंवा पुरुष असेल, गणपती बाप्पाची पूजा सेवा ही करत असतो. तर आपण गणपती बाप्पाची पूजा करताना दुर्वा अर्पण करतोच. गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वांचे खूप महत्त्व आहे. यामुळे घरात सकारात्मकता पसरते. पूर्ण भक्तिभावाने गणेशाला दुर्वा अर्पण केल्यास जीवनात सुखसमृद्धी येते असे मानले जाते. दुर्वा म्हणजेच गवत हे गणपतीला खूप प्रिय आहे आणि त्याचा वापर पूजेमध्ये केला जातो. दुर्वांशिवाय गणेशाची पूजा अपूर्ण मानली जाते. प्रत्येक शुभ कार्यात तिची आवश्यकता असते. गणपतीला दुर्वा अर्पण करणे विशेष शुभ असते असे शास्त्रात सांगितले आहे. एवढेच नाही तर असे मानले जाते की गणपतीला अर्पण केलेली दुर्वा विशेष फायदेशीर असते आणि त्यापासून केलेले काही उपाय तुमच्या जीवनात नक्कीच सुख समृद्धी आणू शकतात. तर आपण प्रत्येक जण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो, पण दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी त्या दुर्वा आपण कुठेतरी टाकून देतो किंवा निर्माल्य म्हणून टाकतो. पण आपल्याला असे चुकूनही करायचे नाही. त्या दुर्वांचा आपल्याला वापर करायचा आहे. आपण जर त्या दुर्वा कुठेही टाकल्या किंवा अगदी कचऱ्यामध्ये टाकल्या तर गणपती बाप्पा हे तुमच्यावरती नक्कीच रागावतील. त्यापेक्षा आपण त्या दुर्वांचा जर योग्य प्रकारे वापर केला तर आपल्या घरामध्ये देखील सुखसमृद्धी राहील व गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होईल. तर हा उपाय कसा करावा याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपतीला अर्पण केलेली दुर्वा अधिक पवित्र मानली जाते आणि ती कचरा कुंडीत टाकण्याऐवजी आपल्याला झाडाच्या कुंडीत टाकायची आहे. गणपतीला अर्पण केलेली दुर्वा सुकल्यानंतर ती पवित्र नदीत वाहू शकते किंवा झाडात देखील ठेवू शकता. हे गवत तुम्ही तुमच्या भांड्याच्या मातीत टाकू शकता. या प्रकारच्या दुर्वा ज्या ठिकाणी कोणाच्याही पायाला स्पर्श होईल अशा ठिकाणी आपल्याला चुकूनही टाकायची नाही. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, अगदी कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. आणि प्रत्येकालाच घरामध्ये पैशांची गरजही असतेच. पैसा नको असं कोणीच नसतं.
तर आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, तसेच घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येण्यासाठी आपण जी काही गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो ती दुर्वा आपण जेव्हा बाप्पाला अर्पण करतो तेव्हा आपल्याला ती दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि मग ती दुर्वा आपण बाप्पाला अर्पण करायची आहे. आता ही दुर्वा अर्पण केल्यानंतर आपली इच्छा, मनोकामना आपण बाप्पाला सांगायची आहे. आता ही दुर्वा जेव्हा सुकेल म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी, त्यानंतर आपल्याला ही दुर्वा बाप्पाजवळून उचलायची आहे आणि ही दुर्वा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे आपल्याला ही दुर्वा ठेवायची आहे. अगदी 21 दुर्वांची जुडी ठेवली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी नक्कीच नांदेल. आणि जेव्हा पण आपण गणपती बाप्पापासून दुर्वा उचलत असतो तेव्हा आपल्याला बाप्पाला सांगायचं आहे की मी ही दुर्वा कशासाठी घेत आहे. मग घरामध्ये पैसा येत नाही, जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तसेच आपण एक दुर्वा आपल्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. मग घरामधील जी काही व्यक्ती कमवत आहे, मग पुरुष असेल महिला असेल, तर त्या महिलेच्या पर्समध्ये किंवा पुरुषाच्या पॉकेटमध्ये ही दुर्वांची जोडी आपल्याला ठेवायची आहे. किंवा अगदी पॉकेटमध्ये ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही जी बॅग वापरत असाल त्या बॅगमध्ये ठेवली तरी पण चालेल. पण ही दुर्वा आपल्याला सतत सोबत राहील अशा प्रकारे ठेवायची आहे. तसेच ही दुर्वा आपण आपल्या सोबत ठेवल्यामुळे आपल्याला कोणतीही नजरबाधा होणार नाही, तसेच इडा मागे लागणार नाही. जी काही नकारात्मकता आहे ती आपल्यापासून लांबच राहील. भरपूर वेळा आपण बघतो की आपली पाहिजे तशी प्रगती होत नाही. आपली अगोदर प्रगती होत होती पण आता ती कुठेतरी थांबल्यासारखी वाटते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असोत किंवा नातेवाईक असोत किंवा आपण बाहेर देखील जात असतो, तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्या व्यक्तीचा नकारात्मक प्रभाव देखील आपल्यावर पडत असतो आणि आपली देखील प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. यालाच नजर दोष असे म्हणतात. त्यामुळे आपण अशी दुर्वा आपल्यासोबत ठेवायचे की ज्यामुळे आपल्याला कोणताही नजर दोष हा होणार नाही. तसेच अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांच्याजवळ देखील ही दुर्वा तुम्ही ठेवायला देऊ शकता. तर लहान मुले असतील तर त्यांना अशा गोष्टी सांभाळता येत नाहीत, पण जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही त्यांच्या कंपासमध्ये किंवा बॅगमध्ये देखील ठेवू शकता. जर तुम्हाला दीर्घकाळ कामात यश मिळत नसेल तर तुम्ही भगवान गणेशाच्या कपाळावरती दुर्वा आणि कुंकू लावावे. हा टिळा आपण आपल्याला कपाळावरती लावायचा आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. या उपायाने तुमचे बिघडलेले कामही पूर्ण होऊ लागते आणि घरामध्ये आनंद हा सदैव टिकून राहतो.
आपण एखादं काम करायला जातो आणि ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पूर्ण होत असते. तर अशा वेळी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तसेच त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे आता आपण दुर्वा टाकून देण्याऐवजी त्या दुर्वा आपल्याला सर्व एकत्र करायच्या आहेत, या दुर्वा सुकवायच्या आहेत. आता या दुर्वा सुकवल्यानंतर आपण जेव्हा जेव्हा घरामध्ये शुभ कार्य असेल तेव्हा आपण शुद्ध तुपाचा दिवा लावत असतो किंवा अगदी रोजच काही ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करत असता. तेव्हा जर तुम्ही या शुद्ध तुपामध्ये थोडीशी दुर्वा टाकली आणि तो दिवा जर प्रज्वलित केला तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते. घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होत असते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येते. हा देखील उपाय तुम्ही करू शकता. तसेच आता आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत आणि जेव्हा पण तुम्ही घरामध्ये कापूर जाळता तेव्हा त्यासोबत तुम्ही या दुर्वा देखील ठेवू शकता. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. विशेषतः अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही रोज घरामध्ये असा कापूर जेव्हा टाकता तेव्हा त्यासोबत दुर्वा जर टाकल्यात तर आपल्यावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा सदैव आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.